मित्रांनो, चक्रीवादळ आल्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांचं सोलर पॅनलचं हे अशा पद्धतीचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. बघा, जे Solar panel जे आहेत ते पूर्ण तुटलेले आहेत, पूर्ण खराब झालेले आहे मित्रांनो. आणि हे तुम्ही बघू शकता काजूचे झाडं आहेत, हे काजूचे झाडंसुद्धा पूर्ण मोडून पडलेले आहे. त्यानंतर हे समोर आंब्याचे झाडं आहेत, आंब्याचे झाडंसुद्धा पूर्ण मोडून पडलेले आहेत चक्रीवादळामध्ये. हे समोर घर आहे, घराचे पण पत्रे उडालेले आहे. चक्रीवादळ होतं, अर्धा तासासाठी पाऊस आला, परंतु जे काही होतं ते होत्याचं नव्हतं या पावसाने केलेलं आहे मित्रांनो. तर आता पावसाळ्याचे दिवस सुरू होत आहे आणि असा वादळी वारा वगैरे येणं हे होणारच आहे, पण अशा याच्यात सावरा. आणि आपले हे जे Solar panel वगैरे आहेत, Solar Pump जे आहे शेतामध्ये बसवलेले, ते अशा पद्धतीचे चक्रीवादळाचे शिकार होणार नाही यासाठी जे काही उपाययोजना आपणास करता येईल त्या पद्धतीने ती करावी ही विनंती, जेणेकरून अशा पद्धतीचं नुकसान हे आपल्या शेतामध्ये होणार नाही मित्रांनो. बघू शकता तुम्ही, पूर्ण Solar panel जे आहेत ते पूर्ण खराब झालेले आहे, पूर्ण असे गोल गोल होऊन गेले, काही अशा काचा फुटल्या, सोलरचं जे स्ट्रक्चर आहे ते पूर्ण बेंड झालेलं आहे. हे अशा काचा Solar panel पूर्ण तुटलेलं आहे आणि फ्रेममधनं बाहेर निघालेलं आहे. बघू शकता तुम्ही, हे फ्रेम आहेत सोलर पॅनलच्या.